नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या निधनाची खोटी बातमी सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आली होती. या बनावट बातमीमुळे समाजामध्ये संभ्रम निर्माण झाला होता आणि त्यामुळेच नाशिकच्या सायबर पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. 28 जून 2025 रोजी एका यूट्यूब चॅनलवर मंत्री छगन भुजबळ यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन असा मथळा देऊन व्हिडिओ अपलोड करण्यात आला होता. या व्हिडिओमध्ये एक नामांकित टीव्ही चॅनलचा बनावट लोगो देखील वापरण्यात आला होता. त्यामुळं ही बातमी खरी असल्याचा भास काही काळ निर्माण झाला. विशेष म्हणजे या व्हिडिओमध्ये प्रत्यक्षात रंजनीताई बोरस्ते यांच्या निधनाची बातमी होती, ज्यामध्ये मंत्री भुजबळ यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली होती. मात्र अज्ञात व्यक्तीनं मंत्री भुजबळ यांच्या निधनाची खोटी टॅगलाईन वापरून ही पोस्ट सुमारे 1.25 लाख लोकांपर्यंत पोहोचवली. नाशिकच्या सायबर पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सध्या सुरू आहे. खोट्या माहितीच्या प्रसारामुळे समाजामध्ये संभ्रम निर्माण होण्याची शक्यता असल्यानं पोलिसांनी तात्काळ या प्रकरणी कारवाई केली.
सर, एका वृत्तवाहिनीच्या नावाने मंत्र्यांचे मृत्यू झाले अशी अफवा पसरवलेली आहे. काय घटना आहे?
काल रोजी युट्यूबवर एक व्हिडिओ प्रसारित करण्यात आला होता. त्याच्या थंबनेलवरती नाशिक येथील सन्माननीय मंत्री महोदयाचा मृत्यू झाल्याची खोटं थंबनेल लावून पुढे व्हिडिओ प्रसारित करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये खोटी माहिती देऊन अफवा पसरवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल संबंधित व्यक्तीविरुद्ध, संबंधित युट्यूब चॅनल विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर व्हिडिओ काढण्याविषयी आणि त्याची माहिती देण्याविषयी युट्यूबला विनंती करण्यात आलेली आहे आणि या व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्या व्यक्तीचा शोध सुरू आहे.
नेमकी कोण होती तो मंत्री ज्यांच्यावर?
या व्हिडिओमध्ये माननीय मंत्री महोदय श्री छगन भुजबळ यांच्याविषयी खोटा मजकूर प्रसारित करण्यात आलेला आहे आणि संबंधित व्यक्तीचा शोध सुरू आहे.
सर, यामध्ये फिर्यादी कोण?
यामध्ये स्वतः पोलिसांनी दखल घेऊन स्वतः फिर्यादी होऊन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तर पण कुठला आहे, काय त्याचा तपास लागला का? त्यांनी पोस्ट केलेली होती.
या व्यक्ती जो कोणी आहे त्याचा अजून तपास लागलेला नाही, त्याचा शोध सुरू आहे. युट्यूबकडनं, गुगलकडनं ही माहिती जेव्हा पूर्णपणे मिळेल त्यावरून तो व्यक्ती कोणी लक्षामध्ये येईल आणि त्याला लगेच त्या गुन्ह्यामध्ये त्याच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल.
संबंधित मंत्र्यांना आपण या संदर्भातली माहिती कळवली पोलीस दलामार्फत काही?
त्यांना कळण्यात आले की असा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, याविषयी कळवण्यात आलेला आहे.